ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
साधूच्या वेशातील फंदेबाजांनी वयोवृद्धाला गंडा घालून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या तीन आरोपींना मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. बुधवारी सकाळी पंच्याहत्तर वर्षीय वयोवृद्ध माधव जोशी हे खोणी पलावा येथून भाजी घेऊन घरी जात होते. त्यावेळी त्यांना तीन जण साधूच्या वेशात भेटले. त्यांनी आध्यात्मिक पूजेसाठी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन मागितली व पूजा करून परत देण्याचं सांगितलं. मात्र त्यांनी बनावट चैन त्यांच्या गळ्यात परत घातली आणि मूळ चैन घेऊन पळ काढला. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींची ओळख पटवली व त्यांना अटक केली. राहुल मदारी, आशिष मदारी आणि लखन निकम अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या आरोपींकडून एकूण पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन आणि गुन्ह्यात वापरलेली कार हस्तगत करण्यात आली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.